पद्धत माझ्या मते पुन्हा आपल्या संस्कृतीमध्ये आली पाहिजे. वडे यांच्याकडूनच घ्या माझं मत नाही, त्यांच्याकडूनच घ्या असं त्यांचंही मत नाही, पण संस्कृती जपण्यासाठी तुम्ही वड्या शेत म्हणजे वड्या म्हणजे गुळ हा आलेल्या पाहुण्यांना हातावरती द्यावा. नक्कीच यामध्ये फार आपलंही आरोग्य आणि पाहुण्याचंही आरोग्य, हे सगळे आजार जर कमी करायचे असेल तर माझ्या मते गुळ हा चांगला घटक आहे. त्यातली त्यात भाऊसारख्या उद्योगाला आपण चालना दिली पाहिजे. आपण शेतकरी आहोत आणि आपण तुम्हालाही करायचं असेल तुम्ही करू शकता,
आजपर्यंत विश्वासच बसत नाही, केमिकलशिवाय गुळच तयार होऊ शकत नाही.
तयार होत नाही, बरोबर.
माझ्याकडे जिवंत उदाहरण आहे, कधी पण यायचं कुणी आणि मी बिना केमिकलचा गुळ तयार करून दाखवणार.
बरं, तुम शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपली जी संस्कृती ती माझ्या आपल्या या श्रीकांत भाऊकडं आल्यानंतर मला बघायला मिळाली. पहिले पाहुणे ज्यावेळेस यायचे त्यावेळेस हातावर गुळाचा खडा आणि एक तांब्याभर पाणी हे दिलं जायचं. आणि आता आपण आल्या आल्यानंतर चहा पहिले विचारतो, चहा घेणार, कॉफी घेणार, थंड घेणार. पण इथं आल्यानंतर यांनी श्रीकांत भाऊकडे आल्यानंतर त्यांनी गुळाचा खडा जो की त्यांच्या गुराळामधला आहे, त्यांच्याकडं स्वतःचा नैसर्गिक प्रकारे पिकवलेला ऊस आणि त्याच्यानंतर निघलेला गुळ हा माझ्या हातामध्ये आहे. त्यांच्या प्रत्येक अशा वड्या त्यांनी केलेल्या आहे आणि प्रत्येक पाहुणा आल्यानंतर त्यांना हा दिला जातो. तर ही जी प्रोसेस, ही जी पद्धत, जी संस्कृती आपली होती ती श्रीकांत भाऊच्या रूपाने आज आम्हाला बघायला मिळाली. भरपूर जण करतही असतील, पण नक्कीच मला हा पहिला आलेला अनुभव. हे जे पाकिट आहेत हे त्यांनी चौकोनी प्रकारचे हे जे गुळ आहे हे त्यांनी जे केलेलं आहे हे हे पाहुणे स्वरूपात जे आपण येतो त्यांना दिल्यासाठी केलेले आहे. आपण त्यांना विचारणार आहोत हे कशा प्रकारे सुचलं आणि त्यांचे गुराळ जे चालतं ते कशा प्रकारे चालतं, त्यांच्या ऊसाचा रस, ऊसाचा गुळ हा रेसिड्यू फ्री आहे, त्यांच्याकडे तसे कागद आहेत ते त्यांना आपण विचारू. तर याची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करू. शेतकरी मित्रांनो रामराम, माझं नाव दीपक आसराबुनगे. आपण पाहतात आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल. आपण यूट्यूब चॅनल जर नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नंतर बेल येईल, बेल दाबून ऑल नोटिफिकेशन चालू करा, सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आपण भाऊंची ओळख करून घेऊ. भाऊ रामराम.
राम राम.
आपला सर्व सर्वात प्रथम धन्यवाद मानतो की पाहुण्याची जी भेट आहे ही एक लक्षात राहण्यासारखी आहे आता. म्हणजे हे दररोज पहिलं प्रत्येकाच्या घरी हेच होतं, पण आज हे तुमच्या रूपाने पाहायला आलं. तर हे कधीपासून करताय आणि हे कसं सुचलं?
आता हे गूळ तयार करणं हे आमचं वडिलोपार्जित, आमच्या आजोबा पंजोबापासनं हे ट्रॅडिशनल पद्धतीने गुऱ्हाळ चालायचं.
बरं, म्हणजे दीडशे दोनशे वर्ष
वीस वर्षापूर्वी आमच्याकडे गुऱ्हाळ होतं, त्यानंतर हां पंजोबाच्या काळामध्ये होतं तो, त्यानंतर दोन हजारपर्यंतचा जो काळ होता तोपर्यंत ते गुऱ्हाळ चालली.
म्हणजे पंजोबापासून म्हणल्यानंतर तू तू तुमचं भरपूर, बरोबर. हो, बर
त्यानंतर मग ह्या फॅ शुगर फॅक्टरी उभा राहिल्या, मग मजुराचा अभाव, ते उचल आपट करण्याच्या कारणास्तव दोन हजार नंतर आपलं गुऱ्हाळ बंद होतं.
बर
दोन हजारपासून सन दोन हजार बावीसपर्यंतच्या काळामध्ये आपल्याकडे म्हणजे कारखान्यालाच ऊस जात होता.
बर
बावीसमध्ये आम्ही आमची जुनी यंत्रणा जी सांभाळून ठेवली होती, क्रशर, पुन्हा नंतर काय अजून त्याचे थोड्याफार वस्तू होत्या, इंजिन वगैरे, तर ह्या गोष्टी आम्हाला अशी कल्पना सुचली की आपण आपल्या शेतामध्ये रासायनिकचा वापर करत नाही सहसा, माझ्याकडे पूर्ण क्षेत्र जे आहे माझं, मी त्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचं रासायनिक खत वापरत नाही.
हो. हो बर बर.
मग आम्ही ऑलरेडी करतच होतो, फक्त म्हणलं आपण आता ह्या पद्धतीचा गूळ तयार करू अशी संकल्पना सुचली आम्हाला. आम- अं, पूर्व अनुभव होता की गूळ कसा बनवतात. आमच्या वडील, अं, आमचे काका हे सगळ्यांना ते गूळ बनवायची प्रक्रिया माहीत असल्यामुळे आम्ही मग विचार केला की आपण आपल्या ह्या आहे ह्या अं, ऊसाचा आपण गूळ तयार करू. अशा पद्धतीत मग आम्ही त्या वस्तू ज्या होत्या त्या जुन्या वस्तू रिपेअर करून काही नवीन वस्तू घेतल्या, कढई, त्याची ती नांद आणि काही इन्फ्रास्ट्रक्चर असतं त्याचं काम करून आम्ही घरच्या घरी गुऱ्हाळ चालू केलं.
म्हणजे ऊस तुमचाच, गुऱ्हाळ तुमचंच.
हा.
आपल्या स्वतःच्या पिकावरती प्रक्रिया करून विकणं हा आपण भर भरपूर वेळेस बोलतो, पण भाऊनी ते प्रत्यक्षात आणलेलं आहे.
हम्म.
किती एकर ऊस आहे आपला आता?
माझा आता सध्या सहा एकर ऊस आहे.
वान
अं, वाण माझं पाडेगाव अं, कडून आणलेला ऊस आहे आपण तो अं, नव्वद सत्तावन्न म्हणून व्हरायटी आहे ती.
नव्वद सत्तावन्न. हे म्हणजे गुळासाठीच आहे का?
हा, झिरो नऊ सत्तावन्न. ती स्पेशल गुळासाठी त्यांनी विकसित केली आहे. सतरा वर्षाचा त्यांचा रिसर्च आहे त्याच्या मागचा.
काय फायदा त्याचा, म्हणजे गुळाचा कशामुळं?
त्याच्यामध्ये गूळ, अं, आता आपण जो गूळ पाहतोय हे गूळ, हा गूळ आपण अं, जानेवारीमध्ये बनवलेला आहे.
हो. बर, जानेवारी.
म्हणजे जानेवारी महिन्यात बनवलेला गूळ आहे.
बर बर.
तर त्याची खासियत म्हणजे ती व्हरायटी टिकण्यासाठी गूळ बनवल्यानंतर त्याची जी किपिंग क्वालिटी आहे त्याच्यासाठी चांगली आहे.
हो. बर.
आणि जी चव आहे ती चव एकदम तुम्हाला ॲज it is.
हो
काही काही मला कस्टमर म्हणतात की तुमचा अं, गूळ खाल्ल्यानंतर आपण रस पिल्यासारखं फील येतं.
हो. नाही नाही, त्याचा आज खाल्ल्यानंतर त्याची चव खूप वेगळी आहे, चांगली आहे.
म्हणजे हां, तर त्याची चव व्हरायटीची चांगली आहे. आपल्याकडे शहाऐंशी झिरो बत्तीस पण आहे, त्याच्या तुलनेत पण हा बेस्टच व्हरायटी.
बर. असं असं.
हां,
म्हणजे हा किती दिवस ठेवल्यानं खराब होणार नाही असं तुमचं?
हा तुम्ही नॉर्मल टेम्परेचरला ठेवला तर तो एक वर्षाचं काहीच होत नाही त्याला.
एक वर्ष.
हा,
बर.
फक्त त्याला कसं आहे की अं, आता समजा पावसाळ्याचं वातावरण आहे, त्या पावसाळ्याच्या वातावरणामध्ये ओपन ठेवल्यानंतर तो टिकू शकत नाही.
बरोबर, पाणी होतं.
हा थोडा एअर टाईट पाहिजे.
बरोबर.
मग अं, काहीच आ- आहे ह्या पद्धतीमध्ये एक वर्ष राहतो हा.
बरं, तुमचा आता तुमचा स्वतःचा ऊस आहे, तुमचं स्वतःचाच गुऱ्हाळ आहे आणि गुळ तर तुम्ही आपल्या आपल्या हातामध्ये.
हा,
तर चहा टाकल्यानंतर चहा फाटते का?
नाही, ती आपली खासियत आहे. आपला गुळ तुम्ही ॲज- आता आपण चहा <laughs> बनवू ह्या ढेपीचा तुम्ही बनवायचा, तो गुळ फाटणार नाही.
बर बर
आपल्याकडे पावडर आहे, गूळ आहे, अं, हे वडी आहे, हे सगळे आयटम आपले चालतात.
बर बरं, हे वडीचं प्रमाण कसं चालतं बरं? लोक घेतात काय?
हो, ही वडीचं कसं आहे आता ह्याचं रिकमेंडेशन म्हणजे आमच्या डोक्यात कल्पना काय आली की आजकाल अं, गूळ अं, आता जिम मध्ये काय त्यांचं डाएट असतं, त्या मुलांना गूळ अं, ढेप फोडून खायचा कंटाळा येतो.
हो, बरोबर
डॉक्टरांचं रिकमेंडेशन यायला लागलं की तुम्ही जेवल्यानंतर गूळ खा किंवा असं डायटरीमध्ये काही ह्याचं महत्त्व. आणि हा गूळ आयुर्वेदिकमध्ये खूप महत्त्व आहे ह्याला. मला आजपर्यंत माहीत नव्हतं की गूळ इतका काही काम करू शकतो.
बरोबर.
अशा आयुर्वेदामधल्या बऱ्याच काही औषधी आहेत त्या गुळाशिवाय बनत नाहीत.
बर.
काकवीला खूप महत्त्व आहे. आयुर्वेदिक डॉक्टरांच्या मी कॉन्टॅक्टमध्ये आलो, कारण मी जिथे कुठं स्टॉल लावतो, समजा एक्झिबिशनमध्ये लागतो, आपलं शेतकरी कृषी महोत्सव असतात, हां, तर तिथे काही जे डॉक्टर येतात आयुर्वेदिकमधले बघण्यासाठी, तर ते गुळाची माझ्याकडे चौकशी, तुमचा ऑर्गॅनिक आहे, तर ते मला नंतर कळायला लागलं की ह्या आयुर्वेदामध्ये ह्याला खूप महत्त्व आहे.
प्रदर्शनामध्ये समजा, हो,
आणि आपल्याकडे आता इथं नॅचरली नैसर्गिकरित्या उपलब्ध आवळा, त्याचे काही प्रकार आहेत, आपण घरचे घरी त्याचे ट्राय करून बघतो. आता हे खाल्ल्यानंतर तुम्हाला आवळा आणि गूळ खाल्ल्यानंतर खूप उपयुक्त. तुम्ही ते चामेन प्रास जे घेता बाजारातून, त्याच्यामध्ये ह्या आपल्या घरच्यात हे घरचंच च्यावनप्राश सुंदर एकदम नॅचरल.
फायदेशीर आहे. हो, बरोबर आहे. नॅचरल आपण स्वतः बनवलेलं.
हो
रक्त कमी झालं गुळ खा, हाडं ठिसूळ झाले गुळ खा, वेगवेगळ्या पदार्थामध्ये गुळ खातोच आहे. डायबिटीज लोकांना सांगते गुळ खा, गुळच खा. पण सगळ्यात मोठा प्रश्न, गुळ नॅचरल भेटत नाही, गुळ हा केमिकलचा भेटतो. आणि केमिकलचा गुळ म्हणजे साख तिच्या दूध टाकलं म्हणजे ती फाटली समजायची चहा. आणि हा भाऊंचं असं म्हणणं आलं की तुम्ही उकळून बघा, याची चहा फाटणार नाही. हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. त्यांचा ऊसामधले फोटोसुद्धा, व्हिडिओसुद्धा टाकतो, त्याच्यामध्ये त्यांनी कशाही प्रकारची मेहनत मेहनत बंद आहे आणि खतही बंद आहे.
हो, नाही नाही, खत बंद आहे, शंभर टक्के खत नाही कुठल्याच प्रकारचं.
आणि तुमच्या ॲव्हरेज तुम्हाला एक पन्नास टनाचं एकर येत आहे, तेही बारा महिने थांबावं लागतं तुम्हाला.
हो, आरामशीर येते. हो, स बाराव्या महिन्यात मिळतं ते.
म्हणजे बारा महिन्यामध्ये ऊसाचा गुण गुणधर्म चांगला निघतो, ऊस चांगला, गुळ चांगला निघतो, म्हणून ते बारा महिने थांबून त्याच्यानंतर गुऱ्हाळ केले जातो, बरोबर ना?
बारा महिन्यानंतर बारा महिन्याची मॅच्युरिटी लागते ऊसाला आपल्या.
बरं, एकंदरीत हे किती किलोचं पाकिट आहे आता तुमचे?
हे एक किलोमध्ये आपलं सध्या ॲक्च्युली हे पॅकिंग आपण जी आपल्या सोनपापडीची जी बॉक्स असतो त्या बॉक्सची पॅकिंग आहे आपली वड्याची.
हो,
हे आता ती पॅकिंग सध्या शिल्लक नसल्यामुळे आपण हे पॅकेटमध्ये भरलं आता.
तरी पण एक किलो आहे.
हा, हे एक किलो आहे.
तर एक किलो किती रुपयाला विकता?
आपण हे एक किलो एकशे वीस रुपयाचा आपलं रेट आहे ह्याचा.
एकशे वीस रुपये किलो. तर एकशे वीस ह्या क्यूबचा, चौकोनी क्यूबचा.
हा, क्यूबचा. हा, चौकोनी क्यूब.
बरं, ह्या क्यूबमध्ये किती क्यूब याच्यामध्ये येत असतील आता हे पूर्ण?
हा सहा ग्रॅमची एक वडी येते ह्याच्यामध्ये आणि दहा ग्रॅमची एक येते.
ते मोजले का तुम्ही?
हे एक किलोमध्ये शंभर बसतील. हे रिटेलचा एकशे वीस पकडतो आपण, शंभर रुपये किलो जरी आपण एखाद्या होलसेलवाल्याला सप्लाय करत असू तर त्याला एक रुपयाला एक चॉकलेट खाल्ल्यासारखं आहे तुम्हाला.
एक रुपयाला एक वडी पडेल. म्हणजे तुम्हाला पाहुणे आल्यानंतर चहा करणं, गॅस जाणं, साखर देणं, त्याच्या आरोग्याला त्रास करून देणं, यापेक्षा एक वडी देणं, हातावर पाणी देणं, ही संस्कृती जपणं आणि त्याच्या आरोग्याला बी.
हो, संस्कृती आणि आपली तब्येत आरोग्यासाठी चांगल्या गोष्टी.
<laughs> तर ही पद्धत माझ्या मते पुन्हा आपल्या संस्कृतीमध्ये आली पाहिजे. वडे यांच्याकडूनच घ्या, माझं मत नाही, त्यांच्याकडूनच घ्या असं त्यांचंही मत नाही, पण संस्कृती जपण्यासाठी तुम्ही वड्या शेत म्हणजे वड्या म्हणजे गुळ हा आलेल्या पाहुण्यांना हातावरती द्यावा.
नक्कीच यामध्ये फार आपलंही आरोग्य आणि पाहुण्याचंही आरोग्य, हे सगळे आजार जर कमी करायचे असेल तर माझ्या मते गूळ हा चांगला घटक आहे. त्यातली त्यात भाऊसारख्या उद्योगाला आपण चालना दिली पाहिजे. आपण शेतकरी आहोत आणि आपण तुम्हालाही करायचं असेल तुम्ही करू शकता, पण गुळाचा जो आहारात महत्त्व आहे तो फार मोठा आहे आणि ते झालंच पाहिजे. तुमचं काय मत भाऊ?
हे आता आपण ह्याच्यामध्ये शिरलो, हे आजकालचं जे आजार पण आपण भोगतोय, आपल्या पुढच्या पिढीला तरी किमान ते नको की बाबा आपण आज ही आपली सुरुवात आहे.
हो, बरोबर बरोबर
आपण अशा पद्धतीत मी म्हणत नाही की गूळ तुम्ही जे काय पिकवताय आज शेतामध्ये, हे आपण काय खातोय हे आपण जाणलं पाहिजे की त्याच्यात रसायन कुठल्या प्रकारचं आहे, ते हा किती हानिकारक आहे, ह्या गोष्टीचं ज्ञान शेतकऱ्याला असावं की हे तुम्ही आज बाजारातून काय आणले खतं औषधं ते तुम्हाला किती हानिकारक आहेत हे तुम्हाला ज्ञान असलंच पाहिजे शंभर टक्के.
बरोबर आहे, बरोबर बरोबर बरोबर.
मग त्याचा वापर करणाऱ्याचं असं म्हणत नाही आपलं की शंभर टक्के लोकांनी वापर करूच नाही, पण त्याच्यापासून आपल्याला पण नुकसान होऊ नये हिची काळजी घेतली पाहिजे. आता आपण ह्या गुळामध्ये काय करतो की ऊस पिकवण्यापासून त्याचं फायनल प्रोडक्ट तयार होईपर्यंत कुठल्याच प्रकारच्या केमिकलचा वापर करत नाही आपण. गूळ बनवताना आपण जुन्या काळी जे लोक भेंडीचं पाणी करून टाकायचे, जंगली भेंडी, जंगली भेंडीच्या झाडाच्या फांदीचा आपण कुटून त्याचा ज्यूस काढतो आणि तो ते मळी जे असती आपल्या गुळावरती, म्हणजे गूळ तयार व्हायच्या आधीचे मळ, तर तो मळ त्या भेंडीने निघतो बऱ्यापैकी.
मळी मळी येण्यासाठी, बरोबर,
मग केमिकलची गरजच नाही ना. लोक म्हणतात आम्हाला आजपर्यंत विश्वासच बसत नाही, केमिकलशिवाय गुळच तयार होऊ शकत नाही.
तयार होत नाही, बरोबर.
माझ्याकडे जिवंत उदाहरण आहे, कधी पण यायचं कुणी आणि मी बिना केमिकलचा गुळ तयार करून दाखवणार.
बरं, तुमच्या यांच्याशी बोलताना त्यांनी सांगितलं मला की तुमच्याकडे त्याचं प्रमाणपत्र सुद्धा तुम्ही काढले की ह्या गुळामध्ये केमिकल आहे का नाही.
हा, आपण ह्या गुळामध्ये एक टेस्ट केलेली आहे की त्याच्यामध्ये एक पन्नास साठ मॉलिक्यूल जे केमिकलचे असतात ते त्या लॅब थ्रू आपण टेस्ट करून घेतलेले आहे. आपल्या ह्याच्यामध्ये त्याचे कुठल्याच प्रकारचे अंश सापडलेले नाहीत.
बरं,
जी मला भीती होती की आपण जरी नाही करत आहे, शेजाऱ्या पाजाऱ्याकडून कुठून पाणी आल्यानंतर काय असेल का आपल्या ह्याच्यात निघेल का, ही जी भीती होती ती मी त्याच्यातून दूर केली. आणि काही जणांची शंका असती तुमच्याकडे काय पुरावा आहे, तर आपण ते आजपर्यंत दोन वर्ष गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी केलेले. आता भविष्यामध्ये
त्याचं डायरेक्ट त्याच्यामध्ये केमिकल नाही आहे असं तुमच्याकडं पत्रक लॅबचं आहे, रेसिड्यू फ्री.
नाही, त्याच्यात तसं लिहिलेलं नसतं, त्याच्यात काय असे पर्टिक्युलर मॉलिक्यूल लिहिलेले असतात, त्याच्या पुढं ते एम आर एल लेवल असते आणि ते आपले सगळे न्यूट्रल आहेत.
हां, त्यातले घटक आहेत का? बरं बरं, म्हणजे याच्यामध्ये त्यांच्या गुळामध्ये कुठलाही घटक नाही असे त्यांच्याकडं ते पत्रक सुद्धा आहे, त्यांनी ते काढून ठेवलेले आहे. कारण की भरपूर लोक येतात तर त्यांना विचारतात सुद्धा. भाऊ, तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर नक्कीच सांगा.
माझं नाव श्रीकांत अविनाश कुलकर्णी, मी राहणार हिंगणी बुद्रुक, तालुका जिल्हा बीड. माझा गूळ व्यवसाय आहे, त्या गूळ व्यवसायाचं नाव आहे श्री विष्णू गूळ उद्योग.
तुमचा गु तुमचा ऊस फक्त तुम्हीच काढता का लोकांचा घेता?
नाही, लोकांचा ऊस आपण आपल्या क्रशरमध्ये घालत नाही. काय झालं, एक किस्सा सांगतो दोन मिनिटाचा.
हो सांगा.
माझ्या गुऱ्हाळामध्ये शेजारी पाजाराचे जे माझे बांधव आहेत सगळे, ते काय करायचे, एक मुळी घेऊन यायची की आम्हाला हे रस काढून द्या.
ऊसाचा रस घेऊ द्या बुवा. हां हां हां
पण मी खूप त्यांना सांगितलं, माझी इच्छा काय असायची की तुम्ही माझ्या गुऱ्हाळात आलात, तुम्हाला रस प्यायचा आहे, तुम्ही माझ्या ऊसाचा प्या, तुमचा ऊस आणून माझ्या ह्याच्यामध्ये ते मिक्स करून तुम्ही युरिया वापरलेला आहे त्याला, ते माझ्या भविष्यात जाऊन जर काय प्रॉब्लेम आला तर तर मी ते बंद केलं.
हो बरोबर. तुमचं नाव खराब होईल, बरोबर आहे,
हां, तर मी बाहेरचा ऊस कसल्याच पद्धतीचा, म्हणजे एखाद्याला रस प्यायचा असेल तरी माझ्याकडचा पी, माझं नुकसान म्हणण्यापेक्षा मी जाऊ दे, मी लोक आपल्याला शेतकऱ्यांना सवयच असते की आपण एवढं बारीक बघत नाही.
तरी देणार नाही. बर. हां नाही
मग ठीक आहे, थोडे काही दिवस लोक मग पुन्हा नंतर ते ॲटोमॅटिकच बंद झालं. त्यांनी म्हणलं की ह्यांचं तरी कुठपर्यंत घ्यावं असं.
बरोबर बर बर
पण आपल्याकडे तसं काय नाही, या जाणाऱ्या येणाऱ्याचा पाहुणचार होतो, त्यांना रस पाहिजे असेल, आल्यानंतर चिक्कीचा गुळ खायचा असेल तर ते आपल्याकडे मुभा असते.
नक्कीच बरोबर. किती एकर आहे आपला ऊस?
आपलं सध्या उभा सहा एकर ऊस आहे.
सहा एकरसाठी त्यांनी गुऱ्हाळ स्वतःचा तयार करून ते चांगला गुळ लोकांना आरोग्यदायी गुळ त्यांच्या तिथून देतात. त्यांचा मोबाईल नंबर तुम्ही दिलाय का?
नाही सर, मी माझा mobile number nine eight five zero three six three six two three, मराठीतून एकदा सांगतो, अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस छत्तीस तेवीस.
द्या मोबाईल. आपल्याच मधला एक शेतकरी बांधव कुठेतरी एक चांगला प्रक्रिया उद्योग स्वतःच्या शेतामधला करतोय. नक्कीच तुम्हाला काही विचारणा करायची असेल तर नक्कीच फोन लावा. गुळाच्या संबंधित तुम्हाला फोन लावायचा असेल तोही लावा. आणि बाकी या व्हिडिओमध्ये आपला माल आपला प्रक्रिया उद्योग हा भाऊंनी फार चांगला समजून सांगितला, त्याबद्दल आपण सर्वांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. सर धन्यवाद. राम राम.
धन्यवाद सर, राम राम.
राम राम.